कल्याण पूर्व अल्पवयीन मुलीचे अपहरण, अत्याचार, हत्या आणि धमकी प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांची तडकाफड बदली, तर पीडित मुलीच्या घराबाहेर तोडफोड करत दहशत माजविणाऱ्या मुख्य आरोपींपाठोपाठ त्यांच्या दोन साथीदारांना पोलिसांनी केली अटक. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी पीडित मुलीच्या घरासमोर तरुणांनी दहशत माजविल्याच्या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांची तडकाफडकी बदली करण्यात आली, तर दुसरीकडे पीडित मुलीच्या घराबाहेर तोडफोड करत जामिनासाठी दहशत निर्माण करून कुटुंबियांना धमकवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न प्रकरणी मुख्य आरोपी पुरुषोत्तम शेलार व सह त्याच्यासोबत दहशत माजविणाऱ्या दोन साथीदारांना देखील कल्याणातील कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. साहिल कालवार आणि अनिकेत नितनवरे अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणातील पुढील तपास सुरू आहे.
हा सर, जे पीडित कुटुंबियांच्या घराबाहेर जे गोंधळ घातला होता, काय प्रकार होता?
2 तारखेच्या रात्री सुमारास 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास त्या भागात 3 लोक संशयितरित्या फिरत होते आणि त्यांनी त्या भागात आरडाओरड केली. आरडाओरड केलं असताना त्यांना वरच्या एका माणसाने पाहिलं आणि त्याला हटकलं असता त्यांनी त्याला परत आरडाओरडा करून शिवीगाळ केली. त्या अनुषंगाने आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये 3 लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि काल त्यांना आम्ही ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजरसुद्धा केलेलं आहे. यांचा येण्याचा तिथे उद्देश काय होतं त्याबाबत आता सखोल तपास चालू आहे.
तिघे कोण आहेत सर आणि त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय, नाव काय?
त्यातला जो मुख्य जो शिवीगाळ करणारा इसम होता त्याचं नाव आहे शेलार म्हणून आहे तो, पुरुषोत्तम शेलार.
तर त्याच्यावर काय रेकॉर्ड वगैरे असेल?
त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये एक आहे, त्याच्यावर एक पूर्वीचा एक गुन्हा दाखल आहे. आम्ही त्याचाही तपास करीत आहोत.
सर, असा का करत होता तो, त्यांनी काय सांगितलं आहे तपास?
आता तपास प्राथमिक स्वरूपात आहे, त्याबद्दल तपास चालू आहे. तपासाच्या अंती आपल्याला सगळ्या निष्कर्षापर्यंत पोहोचता येईल.